आम्हाला तर राग यायचा, माझा दादा माझा दादा, आम्हाला एवढा राग यायचा, माझा दादा माझा दादा, आम्हाला एवढा राग यायचा, एवढा राग यायचा. आता कुठे शांत झालाय? आम्हाला तर राग यायचा, माझा दादा माझा दादा, आम्हाला एवढा राग यायचा, एवढा राग यायचा. आता शांत झालाय. पण हे प्रेम बहिणीचं होतं, हे प्रेम आपलेपणाचं होतं, हे प्रेम घर तुटू नये म्हणून होतं. ते तुम्हाला समजलंच नाही, कारण का प्रेम समजायला हृदय लागतं. मला तटकरे बोलले, हा कायम रडतो. हो तटकरे, मी रडतो, कारण का माझ्याकडे हृदय आहे. तुम्ही तुमचं हृदय, तुमचे जे जमवलेले ते कुठले ते धरणाच्या जवळचं जमीन आहे ना, काय कुठले जमीन आहे ती, कुठलं धरण आहे ते तटकरेच्या घराच्या जवळ? हा दादा कुठलेही असो, तिथल्या झाडावर तुम्ही तुमचं हृदय ठेवून दिलेलं आहे आणि अख्खा महाराष्ट्र फिरता, तुम्हाला हृदयच नाही हो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.